बघता बघता जाईल संधी, उतरेल तुझी केव्हा धुंदी, उतरेल तुझी केव्हा धुंदी. सुटलेला शर भात्यातून कधी, सुटलेला शर भात्यातून कधी येईल का माघारी. विचार कर अंतरी मानवा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये लूककृत वर्तमानाच्या तेराव्या अध्यायातील पंचवीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, घरधन्याने उठून दार बंद केले म्हणजे तुम्ही बाहेर उभे राहून दार ठोकीत म्हणू लागाल, प्रभूजी आम्हासाठी दार उघडा. तेव्हा तो तुम्हास उत्तर देईल, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. एका मनुष्याने प्रभू येशूला कुत्सितपणे प्रश्न विचारला, प्रभूजी तारण प्राप्ती होत असलेले लोक थोडे आहेत की काय? यावर प्रभूने उत्तर देताना थेट आवाहन करून म्हटले, अरुंद दरवाजाने आत जाण्याचा नेटाने प्रयत्न करा. त्याचवेळी त्याने इशारा देत म्हटले, घरधन्याने दार बंद केले तर कोणासाठीही पुन्हा उघडणार नाही. आपल्यालाही आठवते का, नोहाच्या काळात मानवांची दुष्टाई इतकी वाढली होती की परमेश्वराने पृथ्वीचा पाण्याने नाश करण्याचा निर्णय घेतला. तरी मानवांना पश्चाताप करून बचावाची संधी मिळावी म्हणून त्याने नोहाला एक भव्य तारू बनवावयास लाविले. नोहाला त्याच्या तीन पुत्रांच्या मदतीने ते तारू बांधण्यास एकशे वीस वर्षे लागली. या दरम्यान तो येणाऱ्या महाप्रलयाबद्दल सांगत होता. परमेश्वराच्या आज्ञेवरून पशुपक्ष्यांच्या जोड्या नोहा व त्याचे कुटुंब तारवात गेल्यानंतर परमेश्वराने आठ दिवस वाट पाहिले. असे म्हणूया की परमेश्वराने एकशे वीस वर्षे व आठ दिवसांचा कालावधी देऊन देखील कोणाही मनुष्याने तारवात जाण्याचे कष्ट घेतले नाही. शेवटी परमेश्वराने तारवाचे दार लावून घेतले व महाप्रलयास सुरुवात झाली. या महाप्रलयात तारवात असलेल्यांखेरीज भूतलावरील सर्व जीवधारी मरण पावले. सुरुवातीला लोकांना काही वाटले नसेल, परंतु जसजसे भूतलावरील पाणी वाढत गेले तसतसे ते चिंतित झाले असतील. अनेकांना तारवात जाण्याची इच्छाही झाली असेल, परंतु आता काही उपयोग नव्हता, कारण तारवाचे दार देवाने बंद केले होते व नोहा किंवा आणखी कोणीही दार खोलून त्यांना आत घेऊ शकणार नव्हता. होय, परमेश्वराची इच्छा आहे की सर्वांचे तारण व्हावे व त्यांना स्वर्गात स्थान मिळावे. त्यासाठी तारणाचा दरवाजा उघडा असे तोपर्यंतच संधी आहे. एकदा का देवाने ते दार लावून घेतले, कोणालाही आत जाता येणार नाही. कृपेचे दार बंद होण्यापूर्वी आपणही आत प्रवेश करून सुरक्षित व्हावे म्हणून परमेश्वर आपणास मार्गदर्शन करो. धन्यवाद.